नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण निरांजनी भोवतीची नवीन महिरप शिकणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, हे चारही मोती 5 नंबरचे घेतलेले आहे. कात्री, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि धाग्यामध्ये मी हे एवढे मोती ओवून घेतलेले आहे. 10 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे पहा, आणि 20 रंगीत मोती ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. गोल कसा बनवायचा पहा. ही जी गाठ पाडली आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. ही रांगोळी बनवायला तुम्ही कुठलेही कलर वापरून बनवू शकतात. 6 नंबरच्या मोत्यांमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात, पण मला असं वाटतं की 5 नंबरच्या मोत्यांमध्ये खूप सुंदर आणि नाजूक अशी ही महिरप आपली दिसते. आता आपण हा गोल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, हे जे 2 रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि त्याच्याजवळचा हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुई काढायची. ही अशी सुई आपण काढून घेतली आणि सुई बाहेर काढण्याकरता मी ह्या चिमट्याचा उपयोग करते. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आपले हे पांढरे 10 मोती आहे, तर ह्या पांढऱ्या 10 मोत्यांच्या मध्ये आपल्याला एक एक पाकळी बनवायची. अशा आपल्याला ह्या गोलाच्या भोवती पांढऱ्या मोत्याच्या ह्याच्यात 10 पाकळ्या करायच्या आहे. प्रत्येक पांढऱ्या मोत्याच्या खाली एक पाकळी, प्रत्येक पांढऱ्या मोत्याच्या खाली एक पाकळी, अशा आपल्याला 10 पाकळ्या बनवायच्या आहे. आता मी ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली पहा. आता इथे आपण 8 पांढरे मोती ओवून घेणार आहे. एक मी ही महिरप केलेली आहे पहा, हिच्यामध्ये मी 30 रंगीत मोती घेतलेले आहे राणी कलरचे आणि 15 पांढरे मोती घेतलेले आहे.
तर ही अशी आपली मोठी डिझाईन तयार झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी एका पाकळीला 10 मोती, एका पाकळीला 10 मोती, ह्या साईडला 10 मोती आणि ह्याही साईडला 10 मोती, एका पाकळीला आपण 20 मोती वापरलेले आहे. तर मग मी शिकवण्याकरता लहान अशी महिरप बनवणार आहे. खूप सुंदर दिसते ही महिरप, तुम्ही करून पहा आणि कॉमेंटद्वारे मला कळवा. कलर कॉम्बिनेशन पण तुम्हाला खूप आवडेल असं घेतलेलं आहे, तुम्हीही कुठलं कलर कॉम्बिनेशन घेऊ शकतात. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, तिच्यामध्ये मी 10-10 मोती ओवले, कारण ते 15 पांढरे मोती आहेत आणि 30 रंगीत मोती आहे. आता हे आपली छोटीशी आहे, हिच्यात आपण 10 पांढरे मोती घेतले आणि 20 रंगीत मोती घेतलेले. आता आपण इथे 8-8 मोत्यांच्या पाकळ्या बनवून घेणार आहे. आता आपण धाग्यामध्ये 8 पांढरे मोती ओवून घेऊ. हे 8 पांढरे मोती ओवून घेतले पहा. हा गोलातला मोती धरायचा नाही, फक्त हे जे आपण 8 पांढरे मोती ओवलेले आहे ते आपण मोजायचे आहेत. हे पहा, 2 2 4 2 6 आणि 2 8, हे 8 पांढरे मोती आपण घेतले. आता आपल्याला खाली 4 रंगीत मोती घ्यायचे आहे, तर त्याच्याकरता मी एक ग्रीन कलर घेतलेला आहे, तर तो एक मोती, एक पिवळा मोती, एक लाल मोती आणि परत एक पिवळा मोती, असे 4 मोती आपण आता धाग्यामध्ये रंगीत ओवून घेतले. तर एकूण आपले हे 12 मोती आहेत, 8 पांढरे आणि 4 रंगीत, असे आपले हे 12 मोती आहेत. आता आपल्याला काय करायचं, हे जे 3 मोती 4 मोती ओवलेले त्याच्यातले हे 3 रंगीत मोती साईडला करून ह्या एका वरच्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ह्याच्यात तुम्ही कुठलेही कलर घेऊ शकता. तर मी ग्रीन कलर घेतला आहे, येलो घेतला आहे, रेड घेतला आहे, परत येलो घेतलेला आहे. तर आता पहा, हा जो ग्रीन कलर आहे त्याच्यातनं आपण सुई अशी वरती बाहेर काढणार. ही अशी सुई काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, ही अशी आपली डिझाईन इथे तयार होते पहा. आणि आता आपण ही सुई काढलेली आहे ह्या एका रंगीत मोत्यातनं. थोडेसे मोती मागे सरकवून घेतल्यावर ही जी 4 मोत्यांची डिझाईन ही व्यवस्थित अशी तयार होते पहा. आता आपल्याला आपण इकडे 8 मोती ओवले, आता इथे परत आपल्याला 8 मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे.
हे पहा, आता परत आपण 8 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, हे ज्या महिरपी आपण बनवतो त्याच्यामध्ये जोड मोती अजिबात घालायचे नाही, कारण सुई काढायला सुई आपली त्याच्यातनं निघतच नाही, जड जाते सुई किंवा निघतच नाही. नाहीतर मग आपल्या वरच्या मोत्यातून सुई काढली तर मग तो आकार पाकळीचा बिघडतो. त्याच्याकरता महिरप करताना, कोणतीही महिरप करताना जोड मोती ह्याच्यात वापरायचे नाही. हे 8 पांढरे मोती आपण ओवून घेतले. इकडे 8 मोती ओवले पांढरे, इकडे 8 मोती ओवले पहा. तर आता आपण हा जो गोलातला मोती आहे ह्याच्यातून आपण सुई काढली, हे 8 पांढरे मोती ओवले, त्याच्यातून आपल्याला सुई परत त्याच दिशेने काढायची आहे, त्याच मोत्यातून. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतली आहे, धागा ओढून घ्यायचा. हे पहा किती सुंदर नाजूक अशी आपली पाकळी इथे तयार झाली. आता आपण परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार. त्याच्याकरता आधी हे जे 2 रंगीत मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढणार आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आहे. आता इथे आपल्याला परत एक पाकळी बनवायची आहे. त्याच्याकरता मी परत 8 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे 8 पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे धाग्यामध्ये. आणि 4 रंगीत मोती ओवायचे. 8 पांढरे मोती ओवून घेतले. आता एक हिरवा मोती, एक पिवळा मोती, एक लाल मोती आणि एक परत पिवळा मोती, असे 4 मोती म्हणजे आपले एकूण 12 मोती इथे होतात. तर आता आपण परत काय करणार आहे, ह्या एका हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा ओढून घेतला म्हणजे हा वरचा एक रंगीत मोती हिरवा इथे राहतो, समोरासमोर 2 सारखे मोती येतात आणि खाली एक वेगळा रंगीत मोती येतो. अशी 4 मोत्यांची ही चौकट आपली तयार होते. आता आपण परत इथे 8 पांढरे मोती ओवून घेणार आहे.
हे 8 पांढरे मोती ओवून घेतले आपण. आणि आता हा जो मोती ज्याच्यातून आपण सुई काढली त्याच्यातूनच आपण त्याच दिशेने परत सुई अशी बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. काही काही वेळेस आपल्या मोत्यातनं धागा सुई निघत नाही, ते त्याच्याकरता ह्या चिमट्याचा उपयोग मी इथे करत असते. हे पहा, अद्धर अशी सुई आपण चिमट्याच्या साहाय्याने बाहेर काढून घेतलेली आहे. ही इथे आपली दुसरी पाकळी तयार झाली. आता परत आपण हे 2 रंगीत मोती आणि त्याच्याजवळचा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढायची. पांढऱ्या मोत्यातनं सुई निघाल्यावरती आपल्याला इथे एक पाकळी बनवायची. अशा तुमच्या इथे 10 पाकळ्या तयार होतील. हे पहा, आता माझ्या इथे ह्या 10 पाकळ्या तयार झालेल्या आहे आणि आता आपल्याला ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आहे. तर त्या पाकळ्या जॉईन कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी अशा इकडे ह्या 3 पाकळ्या जॉईन करून घेतलेल्या आहे. आता बाकीच्या तुम्हाला कशा जॉईन करायच्या, कशा जोडायच्या ते दाखवणार आहे. त्याच्याकरता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे आणि ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतले 4 नंबरचा मोती 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर ही अशी सलग आपण सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता इथे आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. तर मी इथे लाल कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलेही कलर वापरून डिझाईन बनवू शकता. आता ही जी एक पाकळी आहे शेजारची, त्याच्यातले ह्या साईडच्या 1 2 3 4 5 6 7 8 हे 8 मोती आहे. आपण इकडून सुई खाली काढली, आता इकडून सुई आपल्याला वरती काढायची. त्याच्याकरता 1 2 3 4 खालून 4 नंबरचा मोती, त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे वरच्या दिशेने. हे पहा, ह्या मोत्यातून मी सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई काढल्यानंतर वरचे 4 मोती त्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी आपली इथे पाकळी जॉईन झाली. आता आपण परत पुढच्या वरच्या 4 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ.
हे पहा, अशी सुई मी बाहेर काढून घेतली आणि आता परत हा गोलातला आपण ज्याच्यातून पाकळी केली आहे तो मोती त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आणि आता आपल्याला ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या आहेत. तर ह्या पाकळीतल्या 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. तर आता आपण सलग हे 4 मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. खूप सुंदर दिसते ही महिरप आणि त्याच्यात तुम्ही दिवा लावून ठेवला तर तो खूपच सुंदर दिसते. हे पहा, आता मी हा एक रंगीत लाल मोती घेतलेला आहे आणि परत आता ही पाकळी आहे, ह्या पाकळीतल्या 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई आपण वरती काढू आणि वरचं परत आपण पुढच्या 4 मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आपण हे 5 नंबरचे मोती आहे आणि आपण एका मोत्यातून 2 2 3 3 वेळेला सुई बाहेर काढतो, त्याच्यामुळे आपली सुई बाहेर निघत नाही. त्याच्याकरता आपल्याला ह्या चिमट्याचा उपयोग इथे होतो. आता आपण 1 2 3 4 ह्या चारही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. आता आपल्याला ही पाकळी जोडायची आहे, त्याच्याकरता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता परत मी धाग्यामध्ये एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. आता ह्या पाकळीतल्या 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई आपण खाली काढणार आहे. पहा, खालच्या दिशेला ही अशी सुई काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे.
आणि ह्या पाकळीतला 4 नंबरचा मोती, 1 2 3 4, ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता परत वरचे 4 मोती, त्याच्यातून आपण सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला 1 2 3 पाकळ्या जॉईन करायच्या आहे. त्याच्याकरता मी आता इथेच गाठ पाडून घेणार आहे, कारण आता आपल्याला सगळ्या दोऱ्यातनं सुई काढता काढता वेळ होईल. त्याच्याकरता मी इथे गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता परत मी धाग्याला गाठ पाडून घेते आणि ह्या आपण उरलेल्या 4 पाकळ्या जॉईन करू. म्हणजे आपली सुंदर अशी निरांजनी भोवतीची छोटीशी नाजूक महिरप इथे तयार झालेली आहे. आता आपल्या दोनच पाकळ्या जॉईन करायच्या. आता मी ही सुई घेतलेली आहे, दोऱ्याला गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ह्या 2 पाकळ्या जॉईन करायच्या आहे. त्याच्याकरता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, 1, हे सलगचे 4 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. परत इथे आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती घेतला आणि इकडच्या पाकळीतला 1 2 3 4 नंबरचा मोती, त्याच्यातून सुई आपण बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आता आपण वरच्या 4 मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आता आपल्याला ह्या 2 पाकळ्या जॉईन करायच्या. त्याच्याकरता मी ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. ह्या चिमट्याने सुद्धा सुई ओढताना अगदी बाहेर हळूच काढायची आहे, नाहीतर सुई आपली तुटण्याची शक्यता असते. आता परत 1 2 3 4 ह्या 4 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत इथे एक मोती घ्यायचा आहे रंगीत, हा मोती घेतला आणि ह्या पाकळीतला 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. अशा प्रकारे ही पण पाकळी जॉईन झाली. आता ही एकच पाकळी राहिली, त्याच्याकरता आता आपण ह्यावरच्या 4 मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढलेली आहे. परत आणि हा वरचा एक पांढरा मोती ज्याच्यातून आपण पाकळी सुरू करतो तो पांढरा मोती, त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढली पहा. आणि आता ह्या पाकळीतला 1 2 3 4 नंबरचा हा मोती, तर ह्या चारही मोत्यातनं सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढली पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती घेतला आणि 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या ह्या पाकळीतल्या ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. म्हणजे एक ही पाकळी, एक ही पाकळी, अशा आपल्याला ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आहे पहा. आता आपण परत वरती 4 मोत्यातून सुई बाहेर काढू आणि गाठ पाडून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली, इथे आपली महिरप तयार झाली. आता मी ह्या दोन रंगीत मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली आणि आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे नाजूक अशी निरांजनाची <coughs> महिरप आपली इथे तयार झालेली आहे. हे पहा, गाठ हे कशी पडायची मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही सुई ह्या पाकळीतनं काढली, हा दोऱ्याचा गोल झाला, त्याच्यातून अशी सुई काढायची आणि हा धागा असा वरती ओढायचा. दोन मोत्यांच्या मध्ये आपली ही गाठ अशी पडली पहा. सुंदर अशी महिरप आपली इथे तयार झाली. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. हे पहा, मोत्याची निरांजनी भोवती ठेवण्यासाठी केलेली महिरप. तुम्हाला कोणती महिरप आवडली तसे मला कॉमेंटद्वारे कळवा. ही छोटी आहे, ही मोठी आहे, 30 मोत्यांची, ही 20 मोत्यांची. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.